चला लक्ष द्या सर्व. 2025 हे भारतीय संविधानाचं अमृत महोत्सव आहे, अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि आपण भारतभर हे साजरं करत आहोत. तर याचाच एक भाग म्हणून आज मी तुम्हाला संविधानाचा एक अभंग शिकवणार आहे आणि तो अभंग तुम्ही रोज म्हणायचा आहे. त्या अभंगाचा अर्थ जाणून घ्यायचा आहे. त्याच्या प्रत्येक ओळीमध्ये संविधानाच्या संदर्भात काय दिलेलं आहे ते जाणून घ्यायचं आहे आणि ते इतरांना सांगायचं आहे. आपण सर्वजण संविधानाचे संवादक आहोत. आपल्या आईला, वडिलांना, भावाला, बहिणीला सगळ्यांना तो सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. अभंग म्हटलं की आपण संत तुकारामांचा, संत नामदेवांचा, संत एकनाथांचा, संत ज्ञानेश्वरांचा अभंग म्हणतो. त्यांनी पण मानवाच्या कल्याणासाठीच अभंगामधून आपले विचार व्यक्त केलेले आहेत. तसाच एक अभंग स्वामी सर आहेत संविधान संवाद समितीचे, त्यांनी लिहिलेला आहे. अतिशय सुंदर असा अभंग आहे, तो तुम्हाला पाठही होईल. तर मी म्हणतो, तुम्ही माझ्या मागे म्हणा. भारताचा प्राण
भारताचा प्राण
आहे संविधान,
आहे संविधान,
तयाला जाणून
तयाला जाणून
घेई घेई,
घेई घेई,
भारताचा प्राण
भारताचा प्राण
आहे संविधान,
आहे संविधान,
तयाला जाणून
तयाला जाणून
घेई घेई,
घेई घेई,
तयाला जाणता
तयाला जाणता
जाणशी स्वतःला,
जाणशी स्वतःला,
तव अस्तित्वाला
तव अस्तित्वाला
अर्थ येई,
अर्थ येई,
होते येथे सारे
होते ते सारे
वेगवेगळे मी,
वेगवेगळे मी,
आता आम्ही झालो
आता आम्ही झालो
भारतीय,
भारतीय,
भूमी जरी तीच
भूमी जरी तीच,
भूमिपुत्र तोच,
भूमिपुत्र तोच,
नाते हे नवेच
नाते हे नवेच,
निर्मिले,
निर्मिले,
देश ना राजाचा
देश ना राजाचा,
ना एका धर्माचा,
ना एका धर्माचा,
आता हा सर्वांचा
आता सर्वांचा,
सर्वांसाठी
सर्वांसाठी,
स्वामी म्हणे याची,
स्वामी म्हणे याची,
करू नका पूजा,
करू नका पूजा,
सांगा एक दुजा,
सांगा एक दुजा,
अर्थ याचा,
अर्थ याचा,
भारताचा प्राण,
भारताचा प्राण,
आहे संविधान,
आहे संविधान,
तयाला जाणून,
तयाला जाणून,
घेई घेई,
घेई घेई,
भारताचा प्राण,
भारताचा प्राण,
आहे संविधान,
आहे संविधान,
तयाला जाणून,
तयाला जाणून,
घेई घेई,
घेई घेई.
जय संविधान, संविधान जिंदाबाद,
जय संविधान, संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
संविधान संविधान.